भगवान महावीर स्वामी यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र शासनाने आयोजित केलेल्या तालुका, जिल्हा व राज्यस्तरीय निबंध स्पर्धेचे निकाल जाहीर झाले असून राज्यस्तरीय पारितोषिक वितरण समारंभ विधानसभेच्या दरबार हॉलमध्ये माननीय राज्यपाल यांच्या हस्ते संपन्न झाल्यानंतर त्या ठिकाणी राज्यस्तरीय विजेत्यांना म्हणजे पाचवी ते सातवी व आठवी ते दहावी या दोन्ही गटांच्या विजेत्यांना गौरवण्यात आले. त्यानंतर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हास्तरीय स्पर्धेतील विजेत्यांचा सन्मान सोहळा सध्या सुरू आहे. या सोहळ्याचीही अप्रतिम क्षणचित्र.
करतो. म्हणून आपण दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजनाला मी आपल्याला सर्वांना आमंत्रित करते. 20 विद्यार्थी सहभाग झाले होते आणि अशा या पवित्र स्पर्धेचे बक्षीस वितरण आज आपल्या सर्वांच्या साक्षीने होत आहे.
सतत चालू होता. आपण हे करू तर आपल्याला आपल्या ज्ञानात वाढ होईल म्हणून ती स्पर्धा दिली आणि त्या स्पर्धेचा निकाल लागला तेव्हा माझा आनंद गगनात मावेनासा झाला. आणि यात आमचे प्राचार्य शिंदे सर, माझे वर्ग शिक्षक जैन सर यांचे मोठे यश आहे. आणि अशा प्रकारे मी ती परीक्षा दिली आणि आज मी इथे तुमच्यासमोर बोलू शकतो, उपस्थित आहे. आणि
तुला भगवान महावीरांच्या जीवनातलं असं काही आठवतं का, काही सांगण्यासारखं?
त्यांचे तत्व मला खूप आवडले. अहिंसा, सत्य, अस्तेय अशा प्रकारचे.
वा.
एवढे बोलून मी माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो. Thank you.
Yashaswini Raghunath Jadhav. यशस्विनीला नंतर यायचं आहे पुढे. यशस्विनी नंतर तयार. अतुल उत्तम कांबी. अतुल उत्तम कांबी. टाळ्या उजवत्या ना, त्यांनी एवढी मेहनत केली.
आता याच्यानंतर निबंध स्पर्धा गट आठवी ते दहावी यांना जी उत्तेजनार्थ आपण जिल्हास्तरीय पारितोषिक देतो आहे, त्या मुलांचे नाव मी घेत आहे. भोसीकर स्नेहल शहाजी, निफाड. नंतर माळी पूनम सुनील, ही ज्ञानेश्वरी सुनील खालकर, ज्ञानेश्वरी सुनील यांनी तयार राहायचं आहे. हा. यानंतर तयार राहायचं आहे पगार नरहरी कोठारी, चांदवड माध्यमिक विद्यालय, वागदडी.